पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीए सरकारच्या बहात्तर मंत्र्यांचा काल शपथविधी पार पडला. त्यात जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे तिसऱ्यांदा निवडून आलेल्या खासदार रक्षाताई खडसे यांचा सुद्धा समावेश होता. त्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री म्हणून प्रतिनिधित्व करणाऱ्या रक्षाताई खडसे पाचव्या आहेत. तब्बल वीस वर्षांनी रक्षाताईंना जळगाव जिल्ह्यातून केंद्रीय मंत्री बनण्याची संधी मिळाली. एकोणीसशे बावन्न साली जळगाव जिल्ह्यातून निवडून आलेले हरिभाऊ केंद्रात कायदेमंत्री होते. एकोणीसशे सत्याहत्तर साली चाळीसगावचे सोनूसिंग धनसिंग पाटील जनता पक्षाच्या राजवटीत मोरारजीभाई देसाई यांच्या मंत्रिमंडळात गृहराज्यमंत्री होते. त्यानंतर इंदिरा गांधी यांच्या मंत्रिमंडळात विजय नवल पाटील दळणवळण मंत्री होते. तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात दोन हजार ते दोन हजार चार या कालावधीत चाळीसगावचे एम के अण्णा पाटील हे ग्रामविकास मंत्री होते. आता दोन हजार चोवीसमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेल्या रक्षाताई खडसे या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पाचव्या आहेत. रक्षाताईंच्या रूपाने जळगाव जिल्ह्याचा हा सन्मान झाला आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातून केंद्रीय मंत्री बन बनणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. त्याबद्दल खासदार रक्षाताई खडसे यांना साऱ्या जळगाव जिल्ह्यावासियांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.